या फळाची भाजी आपली कारल्याची भाजी केली तशी भाजी करावी लागते. याचं जर सकाळच्या टायमात मध्ये असे बारीक बारीक चुकुत्या करून जर याचं जर चिप्स तयार केलं तर याचा फ्राय लय खास होतो. दुसरा फ्राय करायच्या ऐवजी समजा दोन करटुले तर मग एका माणसाचा फ्राय मस्त मोकळा होऊन जातो. आणि हा आतून पोट धुण्याचा तरीका, आपण बरस म्हणजे बाथरूम धुतलं तर बनावट बरस आहे, दात घासले तर बनावट बरस आहे. हा निसर्गानं बनवलेला ब्रश समजा आतून पोट धुण्याचा तरीका आहे याच्यावर. याच्यावर दोन फायदे पण अजून या फळाचा जो फायदा राहील, या फळाचा फायदा त्याच्यामधून अक्षून याच्यातमध्ये जर रोपं जर बनवायची म्हणलं तर रोपं बनवता येते. याच्यामधलेच कंद 1800 रुपये किलोना लोक कंद घेऊन जाते. आमच्याकडे 10 गुंठ्याचे कंद होते मागच्या वर्षी, पुरले नाही मागच्या वर्षी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
हा, सांगू आता. ते रोपं बनवते, ते रोपाचं घेऊन आता रोपाचं.
सांगून द्या ना.
हेच रोपाचं.
हे कंटोरे आता मार्केटला याची भरपूर प्रमाणात मागणी असतात, त्यामुळे आता पुढं हा, आज आपण आलो आहे गाडेगावांमध्ये. आज या कंटोरेची बियाणाची माहिती सांगणार आहे. आज आपण त्यांच्या शेतामध्ये गाडेगव्हाण येथे आपण आलोय आणि ते बियाणाची, कंटोरेची आणि हे बाकी जितकी वाहन आहे तितके याची माहिती देणार आहेत. त्यांची माहिती आपण ऐकूया.
रामराम मंडळी, ही करटुल्याची पारंपरिक आपली गावरान जात. आता ह्या गावरान जातीमध्ये ही शोधताना मी चौकडे बियाणं पाहिलं तर कुठं मला पालघर पाहिलं, मुंबई पाहिलं, कुणीकडे जाऊन पाहिलं, बियाणं भेटलं नाही. असं मी स्वतःच्या शेतामधले चार दोन कंद पाहून, काही डोंगर डांगरातून कंद आणून, काही बादमध्ये त्याची 100-150 झाडं बनवले. त्याच्यापासून वाढवता वाढवता 30 गुंठ्याचा प्लाट केला पहिल्या वर्षी, त्याच्या बाद 1 एकरचा केला, त्याच्या बाद मध्ये आता सध्या बी 1 एकरचा प्लाट आहे. पुन्हा अजून याच्यामध्ये समजा ही जात चालती 4 महिने, ही गावरान पारंपरिक जात चालती 4 महिने, पण याच्यामधून पुन्हा अजून एक मी खर्च एक श्याम गट्टानी म्हणून नावाची माणसं व्यक्ती आला, त्या व्यक्तीनं मला सांगितलं अर्का भरत जातीचं ते रोपं म्हैसूरहून आम्ही समजा ते 50-50 रोपं आणले आणि बाकीचे काही जण त्यातमध्ये फेल गेले, पण आपण त्याच्यातमध्ये यशस्वी झालो. त्याच्यापासून दोन पैशाचा फायदा झाला. त्याचा माल याच्या या मालापरता दर कमी केलं, पण फळाचं वजन, आता ह्या फळाचं वजन आहे 15 ते 20 ग्राम, त्या फळाचं वजन आहे खालीमध्ये 50 ग्राम, वरमध्ये 100 ग्राम. ते सहज त्याचं क्रशिंग करावं लागतं. असं क्रशिंग करता येईल समजा, क्रशिंग करणं दाखवून मी पहिले पहिले, पण ते क्रशिंग करणं सोपं आहे. अर्ध्या एकराचं काम समजा माणूस जास्तीत जास्त समजा दोन माणसं 1.5 घंट्यात ते 2 घंट्यात मध्ये काम करून घेते. मधात मध्ये तण काढण्याचं काम चालतं, त्याच्या बादमध्ये पुन्हा अजून माल काढण्याचं काम चालतं आणि ते तणानच माल निघतो. तो माल काही असा थोडा थोडा माल निघत नाही. अल्पशा शेतकऱ्याकरताना ती अतिउत्तमची गोष्ट आहे त्याची बी.
आणि याचं तर काही सांगायचं कामच राहील नाही. याच्याला दर आता सध्या 120 पासून तर 150 पर्यंत समजा ठोकमध्ये दर मिळतो. आणि चिल्लर मध्ये 50 रुपये, 60 रुपये, 50 रुपये, 60 रुपये पावशेर जाते. आणि ही ही जी अर्का भारत जी जाते, तर ह्या जातीचे तुम्हाला जोपर्यंत समजा रोप हे फळं चालवता येते तोपर्यंत फळं चालवायचे. त्याच्या बादमध्ये उगं 2 महिने गॅप घेतला, याचे कंद 1000 ते 800 रुपये किलोला कंद चालले गेले. त्याच्यामधून त्या कंदाचे काप करून जर रोपं जर बनवले तर रोपाने एकदा कुठे येतं? त्याचे जर रोपं जर आम्ही बनवले समजा तर ते 40-50 रुपये रोपांना रोपं गेले. त्याच्यावर 100 रोपं जर मादीचे दिले, 10 रुपये त्याच्याबरोबर नराचे देता येते. आणि ही एक जात ही आपली पारंपरिक आपली गावरान रानभाजी कडू शिरणी. ही पहिल्यांदा खूप कडू लागते, पण ज्या वेळेस पिवळसर झाल्या त्यावेळेस याचा बी चवदारपणा चांगला येतो आणि भाजी बी स्वादिष्ट लागते. या प्रत्येक जातीत म्हणजे दोन दोन जाती या करटुल्यात सुद्धा एखादी लंबोळा राहतं, एखादं गोल राहतं, पुन्हा अजून असे अलग अलग प्रकारचे. त्याच्यामधूनच ही गावरान आहे. गावरानमधून पुन्हा अजून सुधारित आपण त्याच्यामधून ही एक येल निवडून समजा आता हे सुधारित मध्ये आता याचं बियाणं तयार करून समजा आपण पुढे पुढे याचं बियाणं बी करू शकतो. आणि पुढे लागवड समजा याची 10 गुंठ्याची लागवड करायची, याचा बी मार्केटला 4000 पासून तर 6000 लोक ठोक मध्ये मार्केट मिळून राहिले याच्यावर. हा एक शेवगा आहे आपल्याकडं, ओडिसी टाईपचा शेवगा. 1 एकर शेवग्याची लागवड करेल. आता जादा बारीक असल्यामुळे इकडे काही शेंगा चालू नाही, पण अजून महिन्या ते 1.5 महिन्यात मध्ये चांगल्या तऱ्हेच्या शेंगा चालतील. शेवग्याचं बी उत्पन्न चांगलं आहे. त्याच्या बाद मध्ये हे तोंडलं, हे पारंपरिकच समजा पीक आहे. याला काही लागवड करायचे काम नाही. याच्यावर बी याच्यावर 4-2 कंद नेले, 4-2 कंदापासून तुम्हाला एकरांना वाढवायचं म्हणलं तर वाढवता येतं. आणि याला एक हिवाळ्यामध्ये थोडीशी समजा बुरशी येऊन खराब होतं, नाही तर उन्हाळ्यात माल आहे, हिवाळ्यात माल आहे, कधी बी माल चालू राहतो. याचा बी दर 40 ते 50 रुपयाच्या आतमध्ये कधीच येत नाही. चिल्लरमध्ये हे बी समजा 30 रुपये 40 रुपये पावशेर जातं. दुसरी गोष्ट राहिली आपल्याकडे समजा हे अशा टाईपचं गावरान कंटुल्याचं बियाणं. हे बियाणं जर हवे जर असलं समजा तर हे आपल्याला पोस्टाद्वारे पाठवता येतं आणि घरपोच येऊन नेलं तर अजून चांगलं. इथं घरी पोच येऊन नेलं तर अजून चांगलं. एक मक्का आहे, लाल मक्का, ही बी भाजी याच्या करताना हुरडा खाण्याकरता चांगली मक्का आहे. आता हे फिरत असताना कोणी कृषी प्रदर्शनमधून मी रुपया दाना आणला आणि याचे बी भरपूर समजा हे घरी याचे खाऊन पाहिलं तर हे बी चांगल्या चांगल्या तऱ्हेचं आहे. ही काळी कोयरी, काळी कोयरी एक बाहेर देशातून काय काळी कोयरी समजा उपलब्ध करून मी आणली, हिच्यावली घरी भाजी खाऊन पाहिली आणि मार्केटला सुद्धा प्रत्येक माणूस घेत नाही, पण ज्या माणसाला समजा आग्रह करून दिली तर दुसऱ्या बारीनं मागल्याशिवाय राहत नाही. अति ताकददार वस्तू ही.
त्याच्या बाद मध्ये ही वैजंती. आता या वैजंतीत मध्ये आपण सकाळी काकडा भजन म्हणतो. वैजंती माळ श्री वत्सला चन विष्णुदास याने दावी लिखून ही वैजंती पांडुरंगाने यूज केलेली माळ आहे. ही काही विकत देत नाही, प्रत्येकाला आतापर्यंत देत आलो असून तर फुकटच देत आलो असून.
हे गहू कोण?
400 वर्षाच्या पूर्वीचा गहू आहे हा, पारंपरिक बनशी गहू. हा गहू एकरी 10 किलो गहू जर असला तर 10 किलो गव्हात मध्ये एकदम भरगच्च होईल. आता हा 10 ह्यो गहू 400 वर्षाच्या पूर्वीचा आहे. मधात काही कालावधीत मध्ये काही लोकांनी कशामुळे सोडला की हा वाढ खूप होती की नाही, पेरते दाट पेरते, दाट पेरल्यामुळे समजा ते पडतंय ते खाली. तर आपण याला पेरायचंच, ज्या बी व्यक्तीला पेरायचं त्या व्यक्तीनं समजा याला लिवेशन पालीत आल्याच्या नंतर एकदा किंवा दोनदा लिवेशन जर घेतलं तर अजून चांगलं. फक्त पडायची दक्षता घ्यायची. याची पोळी बी एकदम स्वादिष्ट आहे. याचा आपण रवा म्हणतो, कोणी शिरा म्हणतो, ते शिऱ्या करताना बी अतिउत्तम आहे. समजा हे गव्हाचे बी चांगले उत्पन्न आहे आणि व्हायला आपल्या आपल्या गावाच्या तुलनेत मध्येच होतो. आणि याला किडे बी लागत नाही, किडे लागायचं काम नाही, एकदम हार्ड बियाणं बियाणं राहते. त्याला घरात मध्ये बी किडे लागत नाही आणि दळाला बी हार्ड जातो. आणि पोळी पोळी खायला शिळी बी पोळी खाल्ली तर चांगली राहते.
आता या कंटोळीचं याच्यापासून नेमकं बिमाऱ्या कोणत्या कोणत्या बऱ्या होते?
हे बीपी आपण काही सांगायचं काम नाही, आपल्याला काही एक सांगायचं काम नाही की हे प्रत्येक माणूस बिमारीवाले बिमारीवालेच माहिती करून घेते.
हे कोणत्या कोणत्या बिमारीसाठी औषध आहे?
आणि हे बीपी शुगर या कामा करताना समजा हे चांगलं कंट्रोलमध्ये काम केलंय. कॅन्सर सारख्या बिमाऱ्या सुद्धा त्याच्यात नीट व्हायचा तरीका आहे. आपण ते ते जबाबदारी घ्यायचं नाही, पण कॅन्सरवाले नेते. आता कोणी कंद नेते, कोणी हे नेते. आता ही हे आरका भारतचे रोप आहे, हे गावरानचे रोप आहे.
काप करून कलमा.
हा, आता हे असं काप करून, आता छोटीशी काप करून समजा ते कलम तयार करते आरका भारतची.
आता हिचे कंद
हे याचा कंद ही एवढ्या कंदापासून, 20 ग्रामच्या कंदापासून 1 किलोचा कंद होतो. याचे जर काप करून जर लावले, आपल्या आलूच्या बटाट्याचे काप करतो तसे काप करून जर लावलं तर एका किलोमध्ये जरा सरी 100 तुकडा होतो. 100 मध्ये 80 70 असे तयार होतेच. हे डायरेक्ट शेतावर बी समजा कंद नेऊन लावले तरी चालते आणि रोपं तयार करून घेतले घरी तर मग तर अजून चांगलं.
तुमचं नाव आणि
हा, प्रत्येकाला समजा.
गावरान.
हा, हे पारंपरिक आता हे गावरानचे रोपं तयार करले. आता हे आम्ही रोपं विकून विकून रोपं राहिले, समजा आता 200-300 रोपं राहिले. आता याच्यामध्ये बारीक बारीक गुंज तयार होते.
आता हे कुठून तरी आपण इथून जर समजा मुंबईला जायचं तर चार बिसलेऱ्या खतम करतो पाण्याच्या. पण याच्यात मध्ये बी असा दृष्टिकोन आहे की हे याच्या पुरतं पाणी उन्हाळाभर पाणी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी शोषून ठेवतं, कमी वाढत नाही. आणि पाण्याचा नुसार निसर्गाचं वातावरण तयार झालं, ऑटोमॅटिक या पन्नीत सुद्धा डेरी येईन, त्याला जाळीत येईन, कुठं रानात येईन. हे वाळायचं काम नाही एखाद्याचं. एकदा लागवड केल्याच्या नंतर कमीत कमी 5 वर्षे समजा लागवड करण्याचं काम नाही.
तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर.
नाव आणि गाडेगाव इथून बोलतो, भगवान सकलाती बनकर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बियाणासाठी. बियाणासाठी.
बियाण्यासाठी संपर्कासाठी मोबाईल नंबर 8390318744.
आणि कोणाला जर कधी बियाणं व कंद लागत असतील तर टेंभुर्णी येथील आदित्य मोबाईल शॉपी या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि पूर्ण तुमचा पुन्हा डबल दुकानचा पत्ता सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल बियाणं भेटल्याचे ठिकाण मोबाईलवर होऊन जातं ना सगळं ते हो हो.
बियाणं भेटण्याचे ठिकाण. हो, पण मोबाईलवरून तर तुमचं ते
हा हा ते आला आता त्यात म्हणजे ते येऊन जातं त्यात, म्हणजे ते जाऊ द्या आता. आता त्याचा अर्धा अर्धा किलो माल येतो एका एका झाडाला, समजा अर्धा अर्धा किलो माल आहे.
सांगा माग सर, सांगा. बोला बोला.
बोला तुम्ही आता हे गावरानची माहिती.
आता
आता या गावरान कंटोळ्याची ती माहिती सांगा एकदा, ते नेमकं याचं मार्केटमध्ये काय
आता ही मार्केटमध्ये आता सध्या 110, 120 रुपये किलो चालू आहे चालू आहे भाव. ठोक चिल्लरमध्ये 50 रुपये पावशेर, 60 रुपये पावशेर, पहिल्या पहिल्यांदा 80 रुपये पावशेर गेले. आणि हे चांगली मागणी या जातील बी. याच्यावर जर तुम्हाला जर बियाणं लागलं तर बियाणं मिळून जाईल, रोपं लागले तर रोपं मिळेल, कंद लागले तर कंद मिळेल. आमच्याकडे अजून 1 एकर रान तिकडे खाली आहे. ते शेवग्यामध्ये असल्यामुळे समजा आता आम्ही ते सोडलं आणि हे चालू केलं. आता हे याच्याला बी माल आता भरपूर माल निघणार आहे आणि हे असं चालू आहे आता येत आहे. आता हे प्रत्येक झाडाची जर फळं जर तोडली तर अर्धा अर्धा किलो, अर्धा अर्धा किलो फळं निघण्याची पोझिशन आहे त्याच्यावर.
आता याच समजा बियाणं, कंद आणि याच
हे स्पेशल आता हे जास्तीचं करून कांदा करता करेल होतं आम्ही. आता हे तूर बी याच्यात मध्ये तर तुरीचं पहिल्यांदा जरा जरा कापून टाकली, आता पुन्हा अजून एकदा कापायची, त्याच्या बाद मग तूर कापायची नाही. हे जास्तीत जास्त आता 2 महिने चालणार. अजून 2 महिन्यात मध्ये याचा माल बंद होऊन जाईल. हे पिवळं पडायला लागलं की मग बाद मग तिथून पुढे तूर धरायची.
याच्यामध्ये.
हा हा याच्यामध्ये जात हे पलीकडून माल पहा ना. आता हे काय याचा माल, आता हे सगळा मालच आता हे.
बारीक माल पण भरपूर आहे.
हा, बारीक माल आता हे काय 3 दिवस झाले, 2 दिवस झाले तोडायला. एका एका ठिकाणी पावशेरभर माल तोडून घेणार हातात मध्ये.
असं पहा असते बरोबर माल तोडून घेणे एखादी.
हा.
एवढा प्लॉट बस.
बोला दादा.
ह्या अशा टाईपचं क्रॉसिंग करावं लागतं. इथलं लागलं म्हणजे झालं, याचं फळच तयार झालं.
तुम्हाला काय माहिती आहे या प्लॉटमध्ये माहिती आहे कंटोलीची शेतीमध्ये?
कंटोल्याच्या शेती आम्हाला जसं चांगली कळली ना राहिली म्हणून आम्ही त्याच्यातच शिरलो मग कंटोल्याच्या शेतीमध्ये आम्हाला चांगलं कसं सावरेल होती आणि बाकीचे फक्त कामं सोडले आम्ही त्याच्यात शेती.
आता इथे मार्केट आहे, पुणे, मुंबई या ठिकाणी मार्केट आहे.
या इकडे या एकदा, ही कोयरीचे दाखवून दे एकदा.
जवळच्या मार्केटपेक्षा जास्त भावाने तिकडे विकली.
तिकडे जास्त भाव आम्ही जर विकलं तर याच्यात लय जास्त भाव पण मग मांडवा मान्य आम्हाला.
मुंबईकडे कोणता ते पाहत.